शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज आपण माहीम पालघरसाठी श्री उदय घाणेकर साहेब, मुक्काम पोस्ट कंदोरी वडराई म्हणून गाव आहे. सरांनी आपल्याकडं मसाले झाडे घेतलेले आहेत. त्यामध्ये काळी मिरी वेल, त्याचबरोबर लवंग, दालचिनी, तमालपत्री अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आता सरांचा जो फार्म हाऊस आहे त्यासाठी त्यांनी पलीकडे बाजूला आपण लवंग बघू शकतो, बुशमिरी. आता सरांच्याकडे जी जुनी झाडं आहेत त्या झाडाच्या बाजूला लावण्यासाठी त्यांनी बुशमिरी घेतलेली आहे. बुशमिरी जर म्हटलं तर हे जे रोप आहे एका झाडाच्या बाजूला चार रोपं लावायची आणि चार रोपं लावल्यानंतर बघू शकतो आता सिलेक्शन करून रोपं द्यायचे चाललेले आहेत. खराब वाटते ते बाजूला काढलेले जाते. अशा प्रकारे हे बुशमिरी जे आहे हा वेल असतो, हा झाडावरती सोडला जातो. मॅडम फुटवे असलेले झाडं घ्या. गाडी भरताना स्वतः आपण असल्यामुळं रोपं अशी सिलेक्शन करून जी रोपं योग्य वाटतात ती रोपं काढली जातात. कारण नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आता ही जी रोपं आहेत ही बुशमिरी वेल, वेल म्हणलं तर हा एका झाडाच्या बाजूला चार रोपं चार बाजूला लावलीत की त्यानंतर त्याला सुतळीनं किंवा तंगूच्या ह्यानं वरती वेल वाढवायचा आहे आणि त्यानंतर अगदी आपल्याला लावल्यापासून एक वर्षात ते दीड वर्षात त्याचं उत्पादन घेता येतं. बुशमिरी जर म्हटलं तर हे आपल्याला वेल असल्यामुळे झाडावरती पसरतो आणि बुशमिरी म्हटलं तर जागेवरती पसरतो. तर आता ही रोपं एका झाडाच्या बाजूला चार रोपं लावल्यानंतर शेतकरी बंधूंना आपल्याला अगदी एक वर्षात ते दीड वर्षात उत्पादन घेता येते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत पूर्ण सिलेक्शन करून द्यायची चाललेली आहेत. आता श्री उदय घाणेकर सर या सरांनी आपल्या फार्म हाऊससाठी जी जुनी झाडं आहेत, अण्णा ह्या पट्टीतले पण काढा सांगा, लवंग हे आता ते लोडिंग होणार आहे. त्या त्याचबरोबर सरांनी आपल्याकडं मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, वेलदोडा अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. असा गॅप का ठेवला आहे गाडीत? पट्टा लावा. बघू शकतोय आपण ही जी रोपं मसाल्याची भरल्यानंतर आपण त्यामध्ये लवंग,
पहिला आपला आधार मोबाईल नंबर द्यायचा.
वेलदोडा, तमालपत्री, ऑल पाईस, सर्व मसाले झाड हे सर्व लोडिंग होणार आहे. आता थप्पी लावण्यासाठी आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकतोय महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकर, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतो. आता ह्यामध्ये आपण जे लोडिंग करणार आहे त्यामध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ असेल, केशर आंबा असेल, त्याचबरोबर बारमाही लिंबू जो लावल्यानंतर वर्षभर उत्पादन देणारी जात, कलमी रोपं असतात. शेतकरी बंधूंनी कोकणात लागवड करताना कलमी रोपं लावायची आहेत. पाऊस काळ हा पाच ते सहा महिने राहत राहतो कोकणात. ओलावा जमिनीमध्ये राहिल्यामुळं कलमी रोपांना लिंबू याला काय अडचण नाही, पण तेच आपण जर बियाचं रोप लावलं तर तिथं लिंबू येणार नाहीत. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. त्यानंतर आपण आता वेगवेगळ्या प्रकारची जी सरांनी झाडे घेतलेली आहेत ती पण लोडिंगचं बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मसाल्यामध्ये आपल्याकडं लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, जायफळ, ऑल स्पाइस अशी सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर नारळामध्ये Malaysian dwarf, green dwarf, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D, Banavali अशी सर्व रोपं मिळतील. केशर आंबा, हापूस आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मलिका ही सर्व रोपं मिळतील. शेतकरी बंधूंनी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.